भाजपनं लोकसभेच्या उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली आहे आणि ज्यामध्ये महाराष्ट्रातील एकाही नेत्याचं नाव नसल्यानं धाकधूक सध्या सगळ्यांची वाढली आहे. अशातच आता खान्देशात भाजप भाकरी फिरवणार असल्याची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. खान्देशातील चारही लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपचे खासदार आहेत, मात्र स्थानिक पदाधिकाऱ्यांची नाराजी असल्यामुळे त्यांचा पत्ता कट होण्याची सुद्धा शक्यता आहे. तर खान्देशची परिस्थिती नेमकी कशी आहे आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. जळगाव लोकसभेमध्ये उन्मेष पाटील सध्या विद्यमान खासदार आहेत, जे चाळीसगाव विभागाचे आहेत. त्यानंतर भाजप नेत्यांची फारशी संख्या त्या ठिकाणी नाहीये. उज्ज्वल निकम यांचे पुतणे रोहित निकम हे सध्या लोकसभेसाठी इच्छुक असल्याचं कळतंय. रावेर लोकसभेमध्ये सध्या विद्यमान खासदार Raksha Khadse आहेत, ज्या एकनाथ खडसे यांच्या सुनबाई आहेत. तर सासरे एकनाथ खडसे आणि फडणवीस हे कट्टर विरोधक आहेत. तर भाजपकडून Girish Mahajan यांच्या नावाची सध्या लोकसभेसाठी चर्चा सुरू आहे. म्हणजेच Raksha Khadse यांचं तिकीट कापून Girish Mahajan यांना दिलं जाण्याची शक्यता आहे. तर धुळ्यामध्ये Subhash Bhamre चं तिकीट कापण्यात येण्याची सुद्धा काही दिवसांपासून चर्चा सुरू आहे. निवृत्त पोलीस अधिकारी प्रताप दिघावकरांची सुद्धा उमेदवारीसाठी सध्या चर्चा रंगली आहे. तर नंदुरबारमध्ये हिना गावित या विद्यमान खासदार आहेत आणि पक्षांतर्गत मोठी नाराजी त्यांच्याबद्दल सध्या मतदारसंघामध्ये दिसते आणि त्यामुळेच राजेंद्र गावित सध्या त्यांच्या नावाची चर्चा नंदुरबारमध्ये सुरू आहे. तर दिंडोरी या लोकसभेमध्ये डॉक्टर भारती पवार या विद्यमान खासदार आहेत. पक्षातलीच काही लोक त्यांच्याबद्दल नाराजी व्यक्त करतात, अनेकांकडून तक्रारीचा सूर आहे, त्यामुळे आता तिथे समीर चव्हाण यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. एकूणच ही राजकीय समीकरणं आता खान्देशामध्ये बदलणार असल्याचं कळतंय. Raksha Khadse यासोबतच हिना गावित आणि इतर काही जे खासदार आहेत त्यांचं तिकीट कापलं जाण्याची शक्यता आहे आणि त्या जागी दुसऱ्या नेत्यांचा विचार होतोय.